नवीन गृह प्रकल्पाबरोबरच पुनर्विकास योजनेत नागरिकांची फसवणूक होण्याचं प्रमाण वाढलं आहे. तर खासगी प्लेसमेंट सर्व्हिसच्या माध्यमातूनही बेरोजगार तरुणांची फसवणूक होत आहे. जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमातून आम्ही शेकडो कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न करत असून येत्या पावसाळी अधिवेशनात मी फसवणूक करणाऱ्या विकासकांना आणि प्लेसमेंट केंद्रांना पायबंद घालण्यासाठी कठोर कायदा करण्याची मागणी करणार असल्याची माहिती आमदार संजय kelkar यांनी दिली आहे. ठाणे शहराला घरांसाठी पहिली पसंती मिळत असल्याने ठाण्यात नवीन गृह प्रकल्प आणि पुनर्विकास योजनेत मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मात्र बऱ्याचदा या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक होते. पैसे भरून देखील दहा ते पंधरा वर्ष लोकांना घरं मिळत नाही, तर भाडं देखील थकवलं जात असल्याच्या तक्रारी वाढू लागल्या आहे. विकासकाकडून होत असलेल्या फसवणुकीबाबत जनता दरबारात अनेक प्रकरणं दाखल होत आहे. यातील अनेकांना न्याय देण्यात आम्ही यशस्वी ठरलो असून बेरोजगार तरुणांची आर्थिक फसवणूक करणारी खासगी प्लेसमेंट कार्यालय शहरात मोठ्या प्रमाणात झाली आहे. या व्यवसायाला कोणतीही बंधनं नसल्याने कोणीही हा व्यवसाय सुरू करत आहे. नोकरी देण्याच्या आमिषाने हे सेंटर तरुणांकडून सेवा शुल्काच्या माध्यमातून लाखो रुपये उकळत आहे. मात्र नोकरी मिळत नसल्याने या तरुणांची मोठी फसवणूक केली जाते. याबाबत भाजपाच्या युवा मोर्चाने आक्रमक पवित्रा घेतला असून अनेक ठिकाणी धडक देऊन तरुणांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला आहे. या व्यवसायावरती कायदेशीर निर्बंध यावेत यासाठी देखील पावसाळी अधिवेशनात कठोर कायद्याची मागणी करणार असल्याची माहिती संजय kelkar यांनी दिली आहे.
पोलीस आयुक्तांना देखील या संबंधामधली माहिती दिली की हजारो लोक विकासकाने फसवल्यामुळे हवालदिल झालेले आहेत आणि त्यांना समोर अंधार दिसतोय अशी परिस्थिती आहे. दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वर्ष त्यांना नवीन पुनर्विकास झालेला नाही आणि ते बेघर झालेले आहेत. तर याच्यावर या अधिवेशनामध्ये देखील अजून काही कठोर कायदा आणता येईल का, याच्याकरता मी प्रयत्न करणार आहे.